नमस्कार, welcome to my first ever vlog. तर माझ्या दादाचं लग्न आहे आणि आज त्याची हळद आहे. तर बघू शकता तुम्ही डेकोरेशन मी केलेलं आहे, बघू शकता. आणि मी दादाला विचारते त्याचं हळद आहे तर त्याला कसं वाटतंय. हे ह्याची आज हळद आहे तर ह्यालाच विचारूया.
तो मेरा
अरे हा, हा पळतोय एकदम सरळ सरळ पळत पळतोय, हा सांगतच नाही.
लाजतोय थोडं.
तर तुझी हळद आहे तर आता तू सांग तुला कसं वाटतंय, सांग.
No comment. I am I am speechless about that.
खुश आहेस की?
Okay.
ठीक आहे.
अरे हा वाडगा घे, त्याला एवढीशी कुठं बायका लावणार ना सगळ्या.
पाणी वेगळं असतं नाही का, ते बाजूला ठेवतात, ते त्याच्यात टाकतात.
हा, ते हळद टाकून ते वेगळं पाणी. मग हे गुलाबानी अजून ही बॉटल कशाला नाही ह्याला आता वापरायची आहे.
तर आता लग्न आहे तर सर्वांच्या बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळ्या बायका जमलेल्या आहेत. तर हा नवऱ्याचा बेस्ट फ्रेंड आहे आणि माझा भाऊ आहे. तर तुला कसं वाटते त्याची आज हळद आहे?
हळद आहे तर चांगलं वाटतंय, पण काय वाईट पण वाटतंय. आता काय, आता आमच्यात तर राहणार नाही, आता त्या बायकोसोबत जाणार आता.
पण तुझी कधी हळद होणार, तुझं कधी लग्न होणार?
होईल, भेटली की होईल लगेच.
लवकर शोधायच्यासाठी पोरगी.
हम्म.
आणि ते लाइटिंग पण झालेली आहे आणि आता स्पीकरची तयारी करतात आणि सगळे पाहुणे पण येत आहेत हळूहळू. आणि हळदी आता चालू करणार आहे. ये कान बंद कर आता.
High frequencies.
So हळदीच्या अगोदर काही रिच्युअल्स करतायत बायका आणि मी ते तुम्हाला दाखवते, बघा.
तिथं नाही, तेल जाऊ देत ना त्याच्यात.
फोन कोणाकडे ठेवला?
ठेवलाय टीव्हीच्या बाजूला ठेवलाय.
श्रावणी. ठीक आहे. हो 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 बघतो मी, ऑल the best करतो.
तर नवरदेव झालाय रेडी हळदीसाठी, तर मी तुम्हाला दाखवते त्याला.
चार ठिकाणी चार आहे का?
तर एंड ऑफ the day आणि हळदीचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आता सर्व जेवायला बसले. पण मंगळवार असल्यामुळे मम्मीने मला नॉनव्हेज खायला मना केलं. सो मी तर बारा नंतर खाणार आहे. आणि आता मी खूप नाचलोय, खूप नाचलोय, माझे पाय दुखत आहेत. मी आता घरी जाऊन झोपते आणि म्हणजे जेवून झोपते आणि मग आता उद्या भेटूया.
हाय सर्वांना. तर आता मी चालली आहे लग्नाला आणि आता वाजलेत किती, आठ वाजलेत. तर म्हणजे मी आता लवकर जाते कारण की मला दादांनी लवकर बोलवले.
असंच याच आउटफिटवर जाते आणि मी तिथे जाऊन चेंज करणार आहे. सो हां, पहिलं तर सर्वांना good morning. So stay tune.
अरे ना, हे इकडे बघ, ब्लॉग बनवणार आहे.
हाय, इकडे बघ. हा हॉल आहे, बघू शकता तुम्ही. आता एंट्रीचा पण दाखवते आणि लग्नाचा पण सर्व दाखवते मी व्हिडिओ मध्ये, तुम्ही नक्कीच बघा. हा हॉल आहे आणि सर्व पाहुणे येत आहेत. तर सगळ्या विधी चालू झाली आहेत, तयारी झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. हा माझा बेस्ट फ्रेंड आणि हा माझा दादा. कार्यक्रम चालू आहे आणि माझ्या मम्मीचं बघा काय चालू आहे, कॅटवॉक चालू आहे बघा. माझी क्युटी पाय काय खाते बघा. नानू हाय कर, हाय. बघा किती छान दिसतोय. मला पाय दे. हाय कर, असा हाय कर, हाताने कर, हाताने. Hi. Outfit of the day, तुम्ही माझा आता आउटफिट बघू शकता. कशी दिसते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. माझा जीजू, पण जीजू कम फ्रेंड जास्त आहे, म्हणजे भाऊ, मी त्याला नावानेच बोलते.
हा. येस.
चालतंय ना ते? त्याचा पण ब्लॉग बघा, त्याचं नाव
येस, आणि हिच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर.
माझा हा हा
लवकरात लवकर आपल्याला टेन के आणि त्याच्यानंतर वन मिलियन पण क्रॉस करायचं आहे.
लवकरच.
येस, इंस्टाला.
आणि ह्याचं पण ह्याचं पण इन्स्टा I D आहे आणि युट्यूब पण चॅनल आहे, त्याचं नाव स्वप्नील ब्लॉग
येस. येस.
चालू आहे, बघू शकता. आणि मी गॉगल मध्ये कशी दिसते तर तुम्ही मला सांगा, कमेंट करून सांगा नक्कीच. पुढे येऊन बसलेली आहे आणि एवढी सारी गर्दी आहे, खूप गर्दी झालेली आहे. पण मला फर्स्ट पण मला फर्स्ट सीट भेटलेली आहे कारण की मी छान दिसते. इथे सगळे सगळे रेडी झालेत आणि हा बघा नवऱ्याचा बेस्ट फ्रेंड बघा, अजिबातच तयार नाही झालाय, बोलतो नंतर तयार करतो. इथे त्याला गरम व्हायला लागले, काय माहिती का गरम होतं, एवढं एसीचा हॉल आहे तरी त्याला गरम होतंय. मंगलाष्टका चालू आहे आणि त्याचं लग्न आम्ही आता तांदूळ म्हणजे अक्षता पण घेतलेले आहेत, आता टाकणार. बघू शकता मंगलाष्टका चालू आहे.
नवरीची घ्या व्हिडिओ.
शकता नवरीची एंट्री म्हणजे माझी वहिनी, वाव किती सुंदर दिसते.
ते रुखवतीचे सामान आणि सर्व खातायत सर्व. लाज लज्जा सोडून दिलेली आहे सर्वांनी. शी शी. बघा, हे बघा, हे बघा, डायरेक्ट उचलून घेतलं. शी.
त्याला खालती.
आता तरी देवा मला पावशील का? सुख ज्याला म्हणत्या ते गावशील का?
आणि हे तुम्ही बघू शकता, नवरा नवरीचे फोटोजबरोबर माझेही शूट झालेलं आहे आणि हे फोटोज आल्यावर मी नक्की पोस्ट करणार आहे आणि तेही लवकरच. तर फोटो कसे आले आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा.
रिसेप्शन चालू आहे, तर आम्ही आता सर्व गिफ्ट द्यायला चाललो आणि आम्ही आता सर्व. तर लग्न झालंय आणि आता मी खूप वैतागले आणि मी घरी आले. आता मी थोडा वेळ झोपते, कारण की थोड्या वेळाने आता वरात येणार आहे आणि वरात आल्यावर मी तुम्हाला दाखवते नवरा नवरीला. आणि आम्ही लोक नाचणार पण आहेत खूप. काल पण खूप नाचलो, आता पण खूप नाचणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते वरात आल्यावर. So stay tune.
खूप मजा केली, खूप धमाल केला, खूप नाचलोय आणि खूप मजा केलेली आहे आणि तेवढीच सजा भेटलेली आहे, कारण की माझे पाय प्रचंड दुखत आहेत. आणि व्हिडिओ एंड करते, माझा व्लॉग एंड करते. So please like, share and subscribe. Thank you for watching.